शिवसेना ठाकरे गटाचे नेते हिकमत उढाण दिनांक 10 ऑक्टोबर रोजी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असून दिनांक 10 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. मतदारसंघातील ऊसाचा प्रश्न, मूलभूत सोयी सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने हिकमत उढाण शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहे. या दरम्यान घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून हिकमत उढाण इच्छुक उमेदवार आहेत.
झाली, नेमकं काय विषय बैठकीचा होता, कशासाठी आयोजित करण्यात आली?
आज सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आम्ही बैठक घेतली आणि सर्वांनी मिळून असा निर्णय घेतला की आपण सगळे मिळून शिवसेना, मूळ शिवसेना एकनाथ शिंदे साहेब यांच्यामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानुसार 10 तारखेला मुख्यमंत्र्यांनी आपला वेळ दिलेला आहे. या दिवशी आपण प्रवेशाचा कार्यक्रम आणि नवीन कारखान्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम, हे दोन्ही कार्यक्रम आपण 10 तारखेला संपन्न करणार आहोत.
आपण शिंदे गटात प्रवेश घेणार अशी आपल्या कार्यकर्त्यांसध्या चर्चा सुरू आहे.
चर्चा नाही, आता आज आम्ही फायनल केलं. चर्चा आजपर्यंत होती, आज आम्ही आता निश्चित केलं की आम्ही शिंदे गटामध्ये प्रवेश करतो.
आता तुम्ही येणाऱ्या ह्या लोकसभा विधानसभेसाठी कोणते प्रश्न महत्त्वाचे जनतेसमोर घेऊन जाणार, काय अजेंडा असणार आहे, जाहीरनामा काय?
काय जाहीरनामा असणार आहे?
घनसावंगी मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे ऊसाचा प्रश्न आहे. कारण जायकवाडी धरण असल्यामुळं आणि पाणी फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळं ऊसाचा फार ज्वलंत प्रश्न आहे आणि हा प्रश्न सोडवणं हा राजकारणामध्ये येण्यामागचा किंवा निवडणूक लढवण्यामागचा मूळ मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये रस्ते आलं, पाणी आलं, ह्या मूलभूत सुविधा या तालुक्यामध्ये अजिबात नाही आहेत. यांच्यामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करता येईल हा आमचा दुसरा मुद्दा आहे.
तर मागच्या काळात आपण 2019मध्ये आपण कमी मताने पडले, तर आपल्याला काय वाटतं, यावेळेस बदल होणार का?
100% यावेळेस बदल होणार.
ओके.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.